क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या जयंतीनिमित्त मान्यवराकडून विनम्र अभिवादन. आदिवासी जननायक क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या जयंती निमित्त मोखाडा बिरसा मुंडा चौक येथे आदिवासी समाज संघर्ष समितीच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते वीर राघोजी भांगरे व सर्व क्रांतीवीराच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी पालघर जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष प्रकाश निकम, मोखाडा नगर पंचायतचे नगराध्यक्ष अमोल पाटील, आदिवासी समाज संघर्ष समितीचे अध्यक्ष व मोखाडा नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष श्री नवसू दिघा, श्री राजेंद्र तुंबडे, अजय शेळकंदे, प्रदीप वारघडे, कार्याध्यक्ष मकरंद बात्रे, प्रकाश भोंडवे, दीपक कोलटे, राजेंद्र निरगुडे, किशोर भवारी, सौ कमल घाणे, सौ कविता पाटील आदी शेकडो आदिवासी युवक उपस्थिती होते. यावेळी वीर राघोजी भांगरे व सर्व क्रांतीवीरांच्या नावाने जयघोषणेने बिरसा मुंडा परिसर दुमदुमन गेले होते.